नमस्कार मित्रांनो, solapur जिल्ह्यातील इकडं पश्चिमी नैऋत्य भाग आपण आज पाहूयात. सांगली जिल्ह्याच्या आणि solapur जिल्ह्याच्या सीमा भागातून घाटाच्या खालून बघूयात मार्गिका. शेतकरी मित्रांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी मार्किंग आहे GPC 138 बहुतेक. जी मार्किंग आहे त्याचा थंबनेल व्हिडिओला टाकतोय. पाचेगाव, sangola तालुका, जिल्हा solapur. मुद्दाम मागे पुढे घेत आहे जेणेकरून एक कॅनल असेल, नदी असेल, रोड असेल, थोडं थोडं तुकड्या तुकड्याने तुमच्या लक्षात येईल. म्हणजे एका व्हिडिओमध्ये आता जास्तीत जास्त माहिती आपण कव्हर करायचा प्रयत्न करूयात. आता हा परत पुढचा एक रोड, थोडं स्थानिकांनी वेडीवाकडी वळणं वगैरे आणि मागच्या पुढच्या तळे असेल किंवा रोपवाटिकेची जे काही खुणगाठ आहे ह्या अंदाजाने थोडंसं लक्ष द्यावं. वस्ती असेल, वाड्या असतील, अशी घनदाट झाडी असेल सगळ्यात महत्त्वाचं आहे की गोंधळून जाऊ नये. नेहमी नेहमी सांगतो मी की ही लाल रेषा ही सांकेतिक आहे. 100 मीटर रुंदी म्हणजे 327 फूट रुंदी आहे. तर दोन्ही बाजूला 327 भागिले 2 म्हणजे 163.5 फूट दुतर्फा 50 मीटर. ढोबळ मानाने एक डोंगर उतार होता आताचा हा. पुढच्या बागेतून ज्योतिबा मंदिरासमोरील घाट पायथ्याला पाचेगावच्या समोरचं छोटंसं गाव कुठलं आहे ते बघून घ्या. उत्तर दिशा आहे. ह्या रस्त्याला समांतर 50 मीटरची एक दोरी बनवायची आणि ज्या खुणा आहेत तिथून अंदाजे सगळ्या गोष्टी पाहून घ्यायच्या. परत एकदा टेकडी लागलेली आहे, वरचा भाग बघून घ्या. वरती म्हसोबा मंदिर दाखवत आहे. इकडं कोळे कोंबडवाडी. सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, जमीन तुमच्या मालकीची आहे, कॅनाल लागलाय वळणाच्या तिथं, लक्षात ठेवा. करडवाडीकडे जाणारा जमीन आपलीच आहे, कोणाला दाखवायची का? त्यामुळं बरेच जणांचं फोनवरती लक्षात येतं की कॅनलची नोंद नाही आहे किंवा विहीर बोर नोंदवलेलं नाही आहे. ही पीक पाणीला समजा ऊस लावलेला असतो पण सोयाबीनची नोंद राहिलेली चुकून खरीप रब्बी ते तुमच्या काय लोकल स्कीमच्या हिशोबाने नाही का, थोडंसं इकडचं रान तिकडं, तिकडचं रान इकडं, बराच गोंधळ असतो. तर अशा चुका आता ह्या भागातील लोकांना विनंती आहे, लक्षात आलं असेल मी बोलतोय, तुमचं लक्ष नकाशावर असू द्या. कोळे आणि करडवाडीच्या मधला भाग आहे, त्या वस्तीच्या शेजारच्या बागेच्या तिथून.
यूट्यूब बघायचं शिकून घ्या. मागचे पुढचे 2-4 दिवसातले व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून बघत राहा, जेणेकरून तुम्हाला मी नेहमी फक्त असाच विषय नाही की हे लाल रेषा नागपूर गोवा समृद्धी महामार्ग हे असंच नाही, हे जाणार आहे हे खरं आहे, पण त्याचा जाऊन फायदा तोटा जे काय गोष्टी आहेत परत पश्चाताप करायची वेळ येते. कोळे बोधगिरे वस्ती आणि इकडं पत्रेवाडी, हा आपण कोळेच्या बाजूने जाणारा रस्ता आणि अशा बागाच्या मधून पूर्ण ZPPS school Deshmukh वस्ती कोळे. खुनगाटा लक्षात ठेवा. हा रस्ता रॉकी सागर कोळा. हां, अजून थोड्या थोड्या गोष्टी थोडं थोडं हळूहळू का होईना शिकून घ्या. आता हे जसे या पोरांनी टॅग केलेले आहेत रॉकी सरगर कोळा, कसं आहे आजूबाजूला चौफुले होतील तिथं <clears throat> जमीन मालकांनी स्वतः जर डेव्हलप केले कॉम्प्लेक्स तर चांगलंच आहे, किंवा भागीदारीमध्ये त्यांनी आपापसात कोळे हिराची वाडी ते शेटफळे रोड, तळ्याच्या खालचा सांडवा, ही नदी. आता हे काय तुम्ही गुगल मॅप्सला ज्यावेळेस पाहाल त्यावेळेस ते दिसेलच. थोडं जरा क्लोजअपमध्ये घेऊ. चौफुल्याच्या तिथले काय प्रत्येकजणच तिथं फूड कोर्टवरती जेवण करेल असं काही नसतं. आपलं खाली समजा आपण काही सोयी सुविधा केल्या तर लोक आवर्जून खाली भेट देतील चौफुल्याला उतरून आणि मग परत पुढच्या प्रवासाला लागतील. मग तिथं नावारूपाला येणारे सगळे व्यवसाय, आता काय मी काय ते सांगायची गरज नाही, आपण बघतच असतो आजूबाजूला नाही का. आता तुमचा नागपूर रत्नागिरी आहेच आहे, किंवा ज्यांनी आपापल्या तिथले राष्ट्रीय आणि राज्यमार्गाची विकास बघायचा तर भविष्यातील चौफुल्यांशेजारच्या आपल्या जमिनींमध्ये व्यावसायिक संकुलं असतील किंवा इतर आजूबाजूच्या 30 ते 40 फूट रस्ता असलेल्या जमिनींना तिथं टॅग करून ठेवा, जेणेकरून कोल्ड स्टोरेज, वेअरहाऊस वगैरे भविष्यात कोणाला चालू करायचं असेल तर ते आपणाशी तिथं जागा मालकाच्या नावामुळं नाही का तिथं विचारपूस करून किंवा आपण जर तिथं संपर्क क्रमांक लिहिलेला असेल तर जगातील कुठल्याही स्थानापासून आपल्याला कॉन्टॅक्ट करून ते आपल्याशी वार्तालाप करू शकतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता नागपूरपासून गोवा म्हणजे आपण समुद्राकडे जाणार आहोत, तर एक्सपोर्टच्या हिशोबाने जागतिक बाजारपेठेत ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्याची उत्पादनाबद्दलचा यूट्यूब असेल किंवा प्रत्यक्ष. आता माझ्या अंदाने sangola पंढरपूरला एक ड्रॅगन फ्रूटचा पण प्लांट आहे. म्हणजे विषय ड्रॅगन फ्रूटचाच नाही आहे, तुमचं द्राक्ष असेल, डाळिंब असेल, नाही का, बसा शांततेत एकदा त्याचं हे बघा जे आहे त्याचं. आता कोणाला समजा जसं रडत खडत चाललं आहे ते ठीक आहे, पण आता इथून पुढचं जे करताल तर ते करताना थोडंसं विचारपूस चौकशी करून करा आणि निर्यातक्षम आपण शेती करूयात.